परखड वाणी आणि लेखणी यांच्या आधारे बी आर पाटील यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये एक वेगळा आयाम निर्माण केला होता. त्यांच्या निधनामुळे पत्रकारितेची मोठी हानी झाली आहे. नवोदित पत्रकारांनी त्यांचा आदर्श घ्यावा आणि अभ्यासपूर्ण काम करावं अशा भावना विविध मान्यवरांनी व्यक्त केल्या. पाटील यांच्या निधनानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित शोकसभेमध्ये या भावना व्यक्त झाल्या.
तब्बल पंचेचाळीस वर्ष विविध वृत्तपत्र आणि पी टी आय, आकाशवाणी अशा वृत्तसंस्थांमध्ये ज्येष्ठ पत्रकार बी आर पाटील यांनी काम केलं होतं. तसंच Kolhapur जिल्हा परिषदेचे सदस्य आणि विरोधी पक्षनेते पदही त्यांनी भूषवलं होतं. सत्तावीस डिसेंबर रोजी वयाच्या ऐंशीव्या वर्षी बी आर पाटील यांचं निधन झालं. यानिमित्त महाराष्ट्र राज्य पत्रकार संघानं शोकसभा आयोजित केली होती. प्रारंभी पाटील कुटुंबियांसह उपस्थितांनी बी आर पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, भाजप प्रदेश सचिव महेश जाधव, माजी नगरसेवक आर डी पाटील, रविकिरण इंगवले, लाला गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार शरद कारखानीस, रवी कुलकर्णी, चंद्रकांत पाटील, प्राध्यापक निवास पाटील, अरुण शिंदे, अपर्णा पाटील, कॉम्रेड चंद्रकांत यादव यांच्यासह अनेकांनी बी आर पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. बी आर पाटील यांनी नेहमीच स्पष्ट आणि सडेतोड भूमिका घेतली. नव्या पिढीतील पत्रकारांनी त्यांच्या सत्यशीलतेचा आदर्श घ्यावा अशी भावना यावेळी व्यक्त झाली. यावेळी श्रेयस भगवान, सुरेश पाटील, कृष्णात चौगले, व्यंकाप्पा भोसले, रामचंद्र गुरव, अशोक देसाई, मंजित माने, चंद्रकांत साळुखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.